नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालयातच हिस्सेदारापेक्षा अधिक क्षेत्राचं खरेदी खत होतं आणि हे खरेदी खत झाल्यानंतर शेतकऱ्यावर अन्याय होतो आणि शेतकरी न्यायाच्या प्रतीक्षेत महसूल विभागाकडे येरझाऱ्या मारून चपलं झिजवत आहे. प्रसंगी यामध्ये शेतकरी हा हवालदिल झालेला असतो. तर या ठिकाणी शेतकरी आहेत. सुदुंबरे हद्दीमधला गट नंबर अठ्ठावीसमध्ये जे चोवीस गुंठे जागा आहे त्यापैकी त्याच्यामध्ये जे पाच हिस्सेदार आहेत तर एका हिस्सेदारांनी चौदा गुंठे क्षेत्र विकलेलं आहे. इतर वेळी जर खरेदी खत करायला गेलं तर दुय्यम निबंधक कार्यालयामधनं तुमचे हिस्से किती आहे, तुमचा तुमच्या एवढंच हिस्स्याचं का, पण अधिक क्षेत्र विकल्यानंतर दुय्यम निबंधकांनी खरेदी खत पण कसं केलं हाही प्रश्न आहे. आणि याच दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये बनावट दस्तावेज होतात आणि प्रसंगी काही वेळा दस्तावेजाचीच चोरी होती. मग दुय्यम निबंधक करते तरी काय? मुंबई पुणे महानगराच्या मध्यवर्ती असलेल्या मावळ तालुक्यातील जमिनींना सोन्याच्या किमती आलेल्या आहेत, पण याच सोन्याच्या किमती एकमेकांच्या जीवावर उठत आहेत. भावकीमध्ये जर मोठ्या चुलत्याच्या नावावर शेती असेल तर रात्रीत त्या शेतीचं काय होईल सांगता येत नाही. अनेकांच्या शेती ह्या वाटणीनुसार हिस्स्यानुसार वाटलेल्या नाहीत, त्यामुळं अनेक प्रकार या ठिकाणी होत आहे. या जमिनीचं आकर्षण हे मुंबई, पुणे आणि भारतभरातील धनिकांना आहे. त्यामुळं बहिणीचा हिस्सा घेणं किंवा भावाचा हिस्सा घेणं आणि जो काही त्याच्या हिस्स्याला येणारं क्षेत्र आहे त्यापेक्षाही अधिकचं क्षेत्र खरेदी खत केलं तरी कसं जाते आणि केल्यानंतर शेतकऱ्याची जी हेळसांड होती. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी सतीश ज्ञानोबा दिवेकर. आमचा गट नंबर सुदुंबरे गट नंबर अठ्ठावीस. ह्याच्यामध्ये त्यांनी सहहिस्सेदारांच्या हिस्स्यावरती जे क्षेत्र येते त्याच्यापेक्षा जास्त क्षेत्राचं खरेदी खत त्यांनी करून दिलं. काल आम्ही इथं ह्याच दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आलो, त्याच गटातील सातबारे साहेबांना दाखवले. दाखवल्याच्या नंतर त्यांना म्हटलं की बा जे उर्वरित क्षेत्र राहिले त्याचं आम्हाला खरेदी खत करून द्या, मला तो क्षेत्र विकायचं आहे. तर त्यांनी कॅल्क्युलेटर काढलं, त्याच्यामध्ये हिस्सा पाच जणांचा हिस्सा त्यांनी काढून दिला. हिस्सेवारी मला तिथं दाखवली. मग शेतकऱ्यांच्या वेळेस यांना हिस्सेवारी आठवते आणि हे दलाल, हे हे जे चोर, हे भुरटे चोर जे काम करतात ते त्यांच्या वेळेस मग ही कायदा सुव्यवस्था जातो कुठे?
चोर त्यांच्या वेळेला हिस्सा कुठे जातो?
त्यांच्या वेळेस शेतकऱ्यांच्या वेळेस यांना कायदा सुव्यवस्था आठवते, त्यांना हिस्सेवारी आठवते आणि ज्या वेळेस हे एजंट लोक इथं येऊन खरेदी खत करतात त्यावेळेस मग ती हिस्सेवारी जाते कुठे? त्यावेळेस त्यांना हिस्स्यापेक्षा जास्त क्षेत्र मारून दिलं जातं, खरेदी करून दिलं जातं.
मग आम्ही विचारणा करायला गेल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला अशी उत्तरं दिली की व तत्कालीन त्यावेळेस जे साहेब होते त्यांनी ते केले, कपिल मोरे म्हणून साहेब होते त्यांनी ते केले आणि आता आम्ही त्याच्यामध्ये काही करू शकत नाही, आमचं त्याच्यामध्ये काय चुकी आहे?
कपिल मोरे.
मग आता त्या कपिल मोरेला बघायला जायचं का आम्ही? हा, काय करायचं आम्ही सांगा ना.
बर, अ, काय नाव तुमचं, काय अन्याय झाला?
माझं नाव पोपट दिवेकर, सुदुंबरे, गट नंबर अठ्ठावीसमधलं क्षेत्र एका मावळणीने तिच्या हिश्श्यापेक्षा अधिकचं क्षेत्र वपलं आणि ते वपीत असताना घेणारे गुंड आणि इथले अधिकारी दुय्यम निबंधक घेणारे काळोखे आणि जाधव, त्यांना साथ इथल्या दुय्यम निगमन दुय्यम निगमन निबंधक आहे त्यांची साथ मिळाली, पैसे घेऊन त्यांनी चुकीचं काम केलं.
कोण आहेत घेणारे?
आता याचा न्याय कुठं मागायचा? कोण न्याय देणार आहेत? ह्या वयात कुठं मागायचा न्याय? नाही तर इथं आत्मदहन करावं लागेल. तहसीलदारांनी जर न्याय न्याय दिला तर आम्ही एक दोन दिवसात तिथं सर्व लोक येऊन हे करणार.
अ, काय नाव तुमचं आणि काय सांगा?
माझं नाव विजय बाळासाहेब दिवेकर, मी सुदुंबरेचा. आमच्या जे गटात जे काही गोंधळ झालेला आहे, जो काही इथं सब रजिस्टर ऑफिसला जो काही कपिल मोरे साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीत के करून दिलेलं जे काही खरेदी खत आहे ते अवैधरित्या करून दिलेलं आहे. ज्यावेळेला आम्ही विचारणा करायला जातोय, मग मी काल विचारणा करायला गेलो, मला दहा गुंठे विकायचे, त्यावेळेला ते समोरचे अधिकारी मला विचारतात तुला कसे विकता येतील? मग त्यांनी चौदा गुंठे विकले, त्यावेळेला तुम्ही झोपले होते का? त्यावेळेला तुम्हाला दिसला नाही का हिस्सा? त्यावेळेला तुम्हाला कळलं नाही का? आज आम्ही आठ दिवस होईल रोज उठून तळेगाव, वडगाव दुय्यम निबंधक कार्यालय हलपाटे मारतोय. आम्हाला काही कामं नाही का? कामं तुम्हाला आम्ही मोकळे बसलोय का? काल परवा पुण्यामध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्यांच्या मुलाचं प्रकरण झालं, तिथं लगेच चौकशी लावली, चौकशीनंतर लगेच आदेश काढले, लगेच अधिकारी निलंबित करण्यात आले. मग आमच्या ह्याच्यात का होत नाही? का आता आम्ही गरिबाची मुलं आहे म्हणून, शेतकऱ्यांची मुलं आहे म्हणून? मग फडणवीस साहेबांना विनंती करू का, माझ्या बापाला करा उपमुख्यमंत्री, होईन माझ्या कंप्लेंट याच्यात केसमध्ये लगेच निकाल करता का म्हणा उपमुख्यमंत्री? हा, महसूलचा काय काय चाललंय काय महसूलमध्ये? अरे का लोकांना त्रास देताय? कशासाठी नको ती फालतूचे डॉक्युमेंट करताय का? कोणी पैसे देते म्हणून त्याच्यासाठी काही करायचं का? उगाच शेतकऱ्यांना त्रास द्यायचा का? दोन दिवसात जर आम्हाला आमच्या याचा न्याय नाही मिळाला, योग्य तो न्याय मिळाला नाही, तर आम्ही महसूलवरती जे काय आम्हाला करता येईल ते आम्ही आमच्या पद्धतीत करणार. आम्ही दोन दिवस वाट पाहतोय, जो तो टोलवाटोलीचे उत्तर देतोय, सब रजिस्टर उत्तर देतोय, वरच्याचं वरचा उत्तर देतोय, त्याच्या वरचाचं त्याच्या वरचा त्याच्या वरच्याचं. महसूल अधिकारी काय सगळे झोपलेत काय? का एक पण मुंडे साहेबासारखा इथे अधिकारी नाहीये, सगळे असेच आहे का? सगळे भ्रष्टाचाराची साखळी आहे.
आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही जे काय करायचं ते आम्ही दोन दिवसात करणार. तिथं मग आम्हाला कुणी रोखणायचं नाही किंवा रोखणार नाही आम्ही, आणि कुणाचं ऐकणारही नाही.
मावळ दुय्यम निबंधक कार्यालयात कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात दस्त होतात, पण या ठिकाणी दुय्यम निबंधक अधिकारी हे आज एक तर उद्या एक, कायमस्वरूपी दुय्यम निबंधक अधिकारी नसल्यामुळं बदलीवर दुय्यम अधिकारी येतात आणि या ठिकाणी जे दुय्यम निबंधक अधिकारी येतात ते डॉक्युमेंट करतात, निघून जातात.
त्या कपिल मोरे साहेबांना सुद्धा विचारणा करायला जाणार आहे मी जे डी आर ऑफिसला की तुम्ही हे डॉक्युमेंट केलं कसं. मी दोन दिवसात त्यांना जे डी आर ऑफिसला विचारायला जाणार की तुम्ही हे डॉक्युमेंट केलं कसं. मला त्यातली दहा गुंठे विकायचीत, बाकीचे शेतकरी काय करतील ते मला माहीत नाही. तुम्ही त्यांना चौदा गुंठे विकण्याचा अधिकार दिला ना, तुम्ही डॉक्युमेंट करून दिले ना, मला राहिलेले दहा विकायचीत, बाकीचे तिघं बघतील कोणा कोणी हिस्सा घ्यायचा. तुम्ही द्यायचा, तहसीलदार साहेबांनी द्यायचा का मामलेदारांनी द्यायचा ते तुमचं तुम्ही बघा, मला माहीत नाही.
शेतकरी संतप्त झालेले आहेत. जेव्हापासून त्यांना कळलं की जे हिश्श्यापेक्षा अधिकचं क्षेत्र विकलेलं आहे तेव्हापासून महसूल विभागाच्या दारामध्ये येऊन चकरा मारतात. अद्यापही मीटिंगला बोलवलं जातं पण त्यांच्याशी मीटिंग केली जात नाही. जर असे चुकीचे डॉक्युमेंट होऊन दस्त होऊन जर शेतकऱ्याला मनस्ताप ची वेळ येत असेल तर सरकारी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यावर होणारा हा अन्याय त्वरित थांबवला पाहिजे. मावळ तालुक्यामध्ये जे दुय्यम निबंधक कार्यालय आहे हे दैनंदिन गर्दीचं असतं आणि या ठिकाणी ज्यावेळेस खरेदी विक्रीचे व्यवहार होतात
राजीनामा घ्या ना असल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा. कुठं तोटा गेलाय, उत आलाय ना, सुशिक्षित बेरोजगार पडल्यात ना, करा ना भरती नवीन. हा कशाला हे असली भ्रष्ट ठेवता, लोकांना त्रास व्हायला. बसवा ना घरी, जाऊ दे ना. काय कमी पडलेत का शिक्षण करणाऱ्यांची? महसूल विभागात काय माणसं नाही भरायला का? हा अरे तुमच्या घरून देणार का मला जमीन? आता तुम्ही माझ्या हिस्स्याची जमीन, माझी उरलेली जमीन तुमच्या घरून देणार का मला काढून? तुम्ही झाले डॉक्युमेंट करून मोकळे, नोंद लावणारा तो मंडल अधिकारी तो झाला नोंद लावून मोकळा. हा कुणा कुणा न्याय मागायचा आम्ही? तो सांगतो प्रांत साहेबाकडे जा, हा सांगतो त्याच्याकडे जा, आम्हाला तेवढाच उद्योग आहे का?
तर शेतकरी संतप्त झालेले आहेत. तर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जे चुकीचे जे बनावट दस्त होतात याच्यावर नियंत्रण आलं पाहिजे. दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये एकदा नोंद झाली की त्याची सात बाऱ्यावर नोंद होती आणि शेतकरी हवालदिल होतो, शेतकऱ्याची झोप उडते आणि कोर्टाच्या पायऱ्या मारण्यामध्येच शेतकऱ्यांना बराचसा वेळ आणि पैसा खर्च होतोय. तर दुय्यम निबंधकाच्या चुकीमुळं या शेतकऱ्यावर आज महसूल विभागाकडे चकरा मारण्याची वेळ आलेली. यांना न्याय भेटण्यासाठी परत वकिलाचा सहारा घ्यावा लागेल, वकिलाच्या माध्यमातून पुढे केस चालणार, पण तोपर्यंत हे जे लिटिगेशन आहे हे माणसाला एक मानसिक रोग निर्माण करण्याचं आहे. त्यामुळं दुय्यम निबंधक कार्यालय जे लोणावळा आहे, तळेगाव दाभाडे आहे आणि वडगाव मावळ आहे, या दुय्यम निबंधकांनी या ठिकाणी खात खात्री करून दस्तावेज करावे, कारण शेतकऱ्यावर अन्याय झाला तर त्या शेतकऱ्याला कुठं जायचं याचंही माहिती नसतं. आज सुदुंबरे येथील जे दिवेकर कुटुंब आहे, या दिवेकर कुटुंबाची जी जमीन आहे, अगोदरचं जे खरेदी खत झालेलं आहे तुमचं, अगोदरची किती गट नंबर आहे, त्यामध्ये दोन गुंठे जास्तीचा हिस्सा ऐकलाय, ते काय?
गट नंबर दोनशे अठ्ठावीसमध्ये पण एक वर्षापूर्वी त्यांनी ज्यावेळेस क्षेत्र विक्री केलं त्यावेळेस पण त्यांनी दोन गुंठे जास्त विकले. आम्ही त्यावेळेस जाऊ दे म्हणलं, जाणे विनाकारण चला बा, नको काय बोलायला, नको काही करायला. पण आत्ताच्या वेळेस ज्यावेळेस त्यांनी चोवीस गुंठ्यापैकी पाच हिस्सेदारांमध्ये समान हिस्सा केला तरी पावणे पाच गुंठे, चार पॉईंट ऐंशी गुंठे प्रत्येकाच्या नावावरती येतात. त्यातून त्यांनी चौदा गुंठ्याची विक्री केलेली आहे. मग राहिलेल्या शेतकऱ्यांनी किंवा बाकीच्यांनी करायचं काय? आम्ही कुणाकडे जमीन मागायची? नोंद कर रजिस्टर खरेदी खत करणारे खरेदी खत करून मोकळे झाले, नोंद लावणारा नोंद लावून मोकळा झाला. मग आम्ही आमचा हिस्सा मागायचा कोणाकडं? कोण देणार आहे जमीन काढून आम्हाला? महसूल खातं देणार आहे? कोण आहे, कोण देणार आहे?
महसूल विभागाने या शेतकऱ्याला त्वरित न्याय द्यावा, हे शेतकरी न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. बाकीच्या गटाचं
बाकीचे अजून चार पाच गट आमचे शिल्लक आहेत. तर ते सु सुदुमऱ्यामध्ये गट नंबर चार झाले, सात असतील, आठ असतील, तर त्याच्यामध्ये पण समय खिस्सा आमचा आहे.
कोणते गट आहेत?
तर त्याच्यामध्ये आम्हाला बाहेरनं काही गोष्टी लक्षात येत आहेत, आम्हाला बाहेरनं काही धमकीवाजा त्यांचं हे येत आहे की बाबा किंवा आमच्या त्या बाकीच्या क्षेत्रांचे सुद्धा आम्ही विल्हेवाट अशा पद्धतीतच लावणार आहेत. मग म्हणण्याचं तात्पर्य काय की बाबा हे प्रशासन त्यांना बळ देतंय का? हे प्रशासन त्यांना बळ देण्याचं काम करतंय का? जर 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 चुकीच्या याच्यावरती जर समजा.
लेटिगे अहो चोर तयार करणारी फॅक्टरी असं वाटायला लागले, लिटिगेशन तयार करणारा कारखाना आहे काय? हा.
तर शेतकऱ्याचं जे हिस्सा आहे, हिस्सापेक्षा अधिकचं खरेदी खत करून शेतकऱ्यावर अन्याय करण्याची ही जी भूमिका दुय्यम निबंधकाकडनं ठरत आहे, त्या संदर्भात शेतकरी त्यांच्या दारामध्ये सकाळी किती वाजता इथं आलात तुम्ही?
अहो सकाळी बारा वाजल्यापासून ते येऊन बसलोय, आता एक समोसा खाल्लाय फक्त. हा भेटन तो भेटन.
MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.